नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून एक छान वेगळा असा नाश्ता बनवणार आहोत. हे करायला अजिबात वेळ लागत नाही, लगेच होतो. फोडणीचा भात आपण नेहमीच खातो, पण असाही नाश्ता एकदा ट्राय करून बघा. हे छान मऊ सॉफ्ट असे तयार होतात. आपण याला फोडणी घालून त्याला आणखीन टेस्ट येते. तर चला, हे करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आता इथे माझ्याकडे कालचा शिल्लक राहिलेला पांढरा भात आहे. आता ते काय करणार, मी ह्या एक वाटी घेतली आहे, त्या वाटीच्या ह्याने मी हा भात जरा मोजून घेते. आता ही एक वाटी, आता हे आपण मिक्सरच्या भांड्यातच डायरेक्ट घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि ही अजून एक वाटी, म्हणजे दोन वाट्या मी भात घेणार आहे इथे. आपण फोडणीचा भात वगैरे नेहमीच करतो, पण असं वेगळं काहीतरी केलं की मुलंही आवडीनं खातात आणि हे छान होतं एकदम. हे बघा, आता हा दोन वाट्या भात आहे, हा मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. आता याच्यातच घालायचं आहे, मी त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घेतलं आहे, ते घालून घ्यायचं. त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. फिरवताना जर थोडं पाणी लागलं तर परत पाणी घालूया, मी सांगते तुम्हाला. आता हे मिक्सरला फिरवताना थोडं अजून घट्ट वाटतंय, तर मी एक अजून अर्धी वाटी पाणी याच्यात घालते. आणि हे एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडंसं असं त्याचं रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. हे बघा, मिक्सरला मी हे असं फिरवून घेतलं आहे आणि हे खूप बारीक नाही केलं आहे. हे बघा, थोडंसं असं रवाळ ठेवायचं याला, त्यामुळं नंतर आपण जेव्हा ते नाश्ता करणार त्याला टेक्स्चर खूप छान येतं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे जे आपण मिक्सरमधून वाटून घेतलं आहे त्याच्यातच घालायचं आहे एक अर्धा क म्हणजे आपण जी वाटी घेतलेली मोजायला ती अर्धी वाटी दही घालायचं आहे. आता हे दही तुम्ही जेव्हा मिक्सरमध्ये भात आणि डाळीचं पीठ वाटता तेव्हा घातलं तरी चालतं, व्यवस्थित मिक्स होतं. तर याच्यात हे मिक्स करून घेऊया. आता मी याच्यात दही व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही शक्यतो जेव्हा आपण डाळ आणि भात वाटतो त्यावेळेसच दही घालून त्याच्यामध्ये वाटा, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. आता याच्यात घालूया एक चार ते पाच चमचे आपण रवा घालून घ्यायचा आहे.
पाच सहा चमचे घातलात तरी चालेल, कारण भात कसा असतो खूप हलका असतो, त्याला थोडं बाइंडिंग यायला पाहिजे म्हणून आपण रवा घालायचा. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा असं चेचून घेतलं आहे, ते घालायचं. एक चमचा जिरं घालायचं आणि याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे करायला फार वेळ लागत नाही, झटपट होतं, त्यामुळे तुम्ही आयत्या वेळी हा नाश्ता करू शकता. हे बघा, आता हे मिक्स झालं आहे. आता हे मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर याच्यात थोडं एक अर्धा अजून आपण ही वाटी घेतली तर थोडं अर्ध वाटी पाणी घेऊया आणि बघूया. मी अर्धी वाटी पाणी घेतलंय, थोडं थोडं घालून बघूया किती लागतंय. आपल्याला हे खूप पण पातळ नाही करायचं आहे, इडलीचं जसं बॅटर असतं तसं आपल्याला हे करायचं आहे. हे बघा, अजून थोडंसं पाणी घालते, म्हणजे आपण एकूण इथं सव्वा वाटी मी पाणी घातलं आहे सुरुवातीपासून आत्तापर्यंत. हे बघा, हे असं बरोबर झालं आहे. आता आपल्याला असं पीठ पाहिजे हे. आता याच्यातच घालायचं आहे एक पाव चमचा खाण्याचा सोडा. सोड्याने काय होतं, आपण जे नाश्ता करणार आहोत तो छान हलका होतो म्हणून सोडा घालायचा. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे बघा, आपण दुसऱ्या वेळी जे पाणी घेतलेलं त्यातलं पाव वाटी शिल्लक आहे, म्हणजे आपण एकूण सव्वा वाटीच याच्यामध्ये पाणी घातलं आहे. हे मिक्स करूया आणि आता याचं आपण सुरुवात करूया करायला. आता इथे मी इडलीच्या प्लेट घेतल्या आहेत, त्याला व्यवस्थित तेल लावून घेऊया. तुमच्याकडे जर ढोकळ्याच्या प्लेट असतील तर डायरेक्ट ढोकळ्याच्या प्लेटमध्ये करा, छान रिझल्ट येतो, म्हणजे थोडी त्याला थिकनेस जास्त येतो. आता माझ्याकडे ढोकळ्याची प्लेट आत्ता नाही आहे, त्यामुळे मी इडली पात्रामध्ये हे घालते. आता मी सगळ्या प्लेटला असं व्यवस्थित अगोदर तेल लावून घेते. आता आपण हे जे तयार केलेलं बॅटर आहे हे थोडं थोडं प्रत्येक प्लेटमध्ये घालूया. हे बघा, असं प्रत्येक प्लेटमध्ये थोडं थोडं घालून घेऊया. खूप पण जास्त भरू नका, थोडी जागा ठेवा. हे बघा, आता असं मी सगळ्या प्लेटमध्ये घालून घेते. मी ते बॅटर सगळं असं इडलीच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे. आता आपण याचं वाफवायला ठेवूया. आता बाजूला गॅसवर मी इडली पात्रात पाणी घालून उकळायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालं आहे. आता आपण एक एक प्लेट याच्यात ठेवून घेऊया. आता या खालच्या प्लेटचे जे होल आहेत त्याच्यावर वरची बरोबर इडली यायला पाहिजे, म्हणजे सगळ्या इडल्यांना व्यवस्थित वाफ लागते. आता सगळ्या प्लेट आपण अशा ठेवून घेऊया अगोदर.
तर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि बरोबर एक दहा ते बारा मिनटं याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे पंधरा मिनटं झाले आहेत, हे व्यवस्थित शिजलं आहे. आता हे सगळं काढून घेते आणि याला व्यवस्थित थंड करायचं आणि मगच काढायचं. हे बघा, हे व्यवस्थित थंड झालं आहे, याला काढून घेऊया. गरम गरम काढू नका, थंड झाल्यानंतरच काढायचं. हे बघा, हे व्यवस्थित निघतंय आणि छान सॉफ्ट असं झालंय. हे बघा, असं व्यवस्थित निघतं, फक्त थंड झाल्यानंतर काढा. आता हे सगळं मी असं पहिला काढून घेते. आता आपण हे सगळं असं काढून घेतलंय. आता याला कट करूया. हे बघा, असं चौकोनी तुकड्यांमध्ये याला कट करून घ्यायचं. तुम्ही हे आपल्या ढोकळ्याच्या प्लेटमध्ये देखील करू शकता. ढोकळ्याच्या प्लेटमध्ये केलात तर अजून थोडा याला थिकनेस येईल, त्यामुळे ढोकळ्याच्या प्लेटमध्ये देखील हे करू शकता. असं कट करून घ्यायचं. आता मी सगळं अगोदर असं कट करून घेते. हे बघा, इथे मी सगळं कापून घेतलंय. ह्याला आतमध्ये किती छान जाळी आली आहे. हे छान होतं खूप. आता मी याला फोडणी घालून घेते. इथे बाजूला तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यात घालायची मोहरी. मोहरी व्यवस्थित फुलू द्यायची. त्याच्यातच घालायचे पांढरे तीळ एक चमचाभर, कढीपत्ता घालायचा आणि एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतली आहे ती घालायची. मिक्स करायचं. आता याच्यात आपण जे चिरून ठेवले आहेत ते घालून घ्यायचं. आणि याला व्यवस्थित परतून घेऊया. याच्यात घालायचं आहे थोडा सांबार मसाला. आता तुमच्याकडे जो मसाला असेल तो घाला. मी इथे सांबार मसाला घातला आहे. आणि कोथिंबीर घालायची वरून आणि हे मिक्स करून घेऊया. आता हे बघा, हे आपलं इथं तयार आहे. तर हे काढून घेऊया. तर इथे हा आपला नाश्ता करून तयार आहे. खूप छान होतं, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.